मित्रांनो, आज पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी एक भव्य दिव्य ओपन्स मैदान पार पडतंय आणि आपण सकाळी पाहिलंच की या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद कसे बकासुर पाळणार नव्हता, पण बकासुरच्या दावणीचं आगामी वादळ म्हणजेच साम्राज्य आपल्याला पळताना पाहायला मिळेल, तो म्हणजे गट क्रमांक 21मध्ये. आणि मित्रांनो, तसंच घडलं, आज साम्राज्य आपल्याला गट क्रमांक 21मध्ये पळताना पाहायला मिळाला. तर मित्रांनो, साम्राज्य गट पास झाला का नाही? तर मित्रांनो, साम्राज्य आपल्याला गट क्रमांक 21 तास क्रमांक 5वरती पळताना पाहायला मिळाला आणि या गटामध्ये पळत असताना गाडीला चांगलाच वेग लागला होता, सुट्टी देखील चांगली झाली होती आणि या गटामध्ये सुट्टीपासून ते निकालरेषेपर्यंत काटाकीर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. आणि अखेर निकालरेषेवरती काटाकीर अशा लढतीत जे दुसरी गाडी होती त्या गाडीने निकाल घेतला आणि काही कारणास्तव मित्रांनो थोडक्यासाठी निकालावरती साम्राज्याची हार झाली. असं नाही मित्रांनो, खेळ म्हणल्या हार जीत होत असते. नक्कीच साम्राज्याने चांगलीच लढत दिली. आगामी मैदानात साम्राज्य आपल्याला नक्कीच गोलाल दिसेल हेच सेवागिरी महाराजांकडे प्रार्थना करूया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, साम्राज्य नक्की आज कसा पाहिला आणि त्याचबरोबर एक नंबरचा मानकरी कोण होईल या मैदानामध्ये, हे कमेंट करून नक्कीच सांगा. साथ मग भेटत पुन्हा एकदा काय का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.